नमस्कार आपण पाहत आहात बहुजन आवाज स्तंभ पूजन झालेलं आहे आज मान्य उपायुक्त स्वामी साहेब त्याचप्रमाणे एसीपी पाटील साहेब आणि या भागाचे पी आय वाघमारे साहेब आणि आमचे शिवसेनेचे प्रमुख अनिलजी पोलकर असतील राजूभाऊ इंगळे असतील सगळे सचिनजी खैरे असतील सीताराम मामा सुरे असतील बनसी मामा असतील असे मान्यवर आणि सगळे उप प्रमुख आमचे संदेश कवडे गणेश सुरे मनोज मेटी नारायण मते असे अनेक पद पदाधिकारी आणि यावर्षीचे अध्यक्ष आमचे मान्य मिथुनजी व्यास त्याचप्रमाणे कमिटीचे उपाध्यक्ष गौरवजी पुरंदरे त्याचप्रमाणे दुसरे पदाधिकारी चंद्रकांत सुरे किशोरजी ठाकूर आ, गजानन टेहेरे विलास सोनोने असे सर्व मान्यवर या ठिकाणी आज यांच्या प्रमुख उपस्थित सर्व शिवसेनेच्या यांच्या उपस्थितीत स्तंभ पूजन संपन्न झालेलं आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्तंभ पूजनासाठी डी सी पी येत असतात सगळ्यांनी त्याप्रमाणे प्रथेप्रमाणे चालू आहे हे पंधरा वर्ष आमचं या दहीहंडीचं आहे सामाजिक बांधिलकी आम्ही जपतो त्यामधील समाजामधील विविध भागामध्ये विविध क्षेत्रामध्ये जे मान्यवर काम करत असतात त्या उल्लेखनीय काम करणारे जसं क्रीडा क्षेत्रात कोणी उल्लेखनीय काम केलेलं असेल त्यांचा गौरव करणं त्यांचा स्वाभिमान आम्हाला आहे म्हणून दाखवणं आणि त्यांचा गौरव करणं आणि त्याचप्रमाणे पोलीस क्षेत्र असेल पत्रकार असेल आणि डॉक्टर असतील वकील असतील अशा विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी उल्लेखनीय काम केलेले आहेत त्यांचं आम्ही गौरव करतो ज्यांचं समाजासाठी योगदान आहे अशा लोकांचाही आम्ही गौरव करतो आणि या कार्यक्रमात सर्व मान्यवर येत असतात जसे पोलीस आयुक्त असतील मनपा आयुक्त असतील कलेक्टर असतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील खरेसाहेब असतील अशा या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतो पंधरा वर्षापासून जी परंपरा आहे आणि शहरातली सगळ्यात मोठी दहो काय सांगाल सर तुमची अध्यक्ष म्हणून निवड झाली धर्मरक्षक आणि काय विशेष कार्यक्रम राहण्यासाठी पंधरा वर्षापासून धर्मरक्षक दे महोत्सव इथं उत्साहाने पार पाडतो चार वर्ष झाले शहरातला गुलबंदीला हे टी व्ही सेंटरवाले मान देऊ लागले का अध्यक्ष म्हणून आणि यावेळेस सामाजिक समाजामध्ये जे पाच प्रतिष्ठित लोक असणार त्यांचा इतकं सत्कार करणारे आणि खूप मोठ्या प्रमाणात जल्लोष होणारे पुण्यावरून डी जे आणलेला आहे तर शहरातली सगळ्यात मोठी झेंडी इथंच होणार आहे उपस्थित राहणार तिथं चंद्रकांत खैरे साहेब अंबादास दानवे साहेब डी सी पी कमिशनर महानगरपालिका आयुक्त जे पी आय अनिल भाऊ सगळे जे माजी शिवसेने प्रतिशिक नागरिक सगळे उपस्थित राहणार या निमित्ताने तुम्ही काय शहरवासियांना काय आव्हान देणार एवढंच आव्हान देणार का हा महोत्सव आपला परंपरेचा आहे सगळ्यांनी शांतीने संयमाने आणि संस्काराने हा सण जपायला पाहिजे मिथून व्यास